मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आज आर सी बी आणि एस आर एचची मॅच आहे. तसं एस आर एचसाठी ही मॅच इम्पॉर्टंट नाही, कारण एस आर एच ऑलरेडी टुर्नामेंटमधून, प्लेऑफ्समधून बाहेर झालेली आहे. पण आर सी बीसाठी ही मॅच खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आजची मॅच जर ते जिंकले तर मग ते टॉप टूमध्ये राहू शकतात आणि टॉप टूमध्ये राहिल्यानंतर एक एक्स्ट्रा चान्स मिळतो. जेव्हा ते प्लेऑफ्स खेळतील तेव्हा त्यांना एक एक्स्ट्रा चान्स मिळेल. त्यामुळे आजची मॅच जिंकणं आर सी बीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. मला काय वाटतं, आर सी बी जिंकेल की एस आर एच जिंकेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. आर सी बीने आत्तापर्यंत बारापैकी आठ मॅचेस जिंकलेल्या आहेत. एक मॅच त्यांची ड्रॉ झालेली आहे. तर सध्या एक प्रॉब्लेम काय आहे आर सी बीसाठी? आर सी बी वीस दिवस झाले, आर सी बीला मॅच खेळून वीस दिवस झाले, कारण I P L जेव्हा मध्येच थांबलं होतं त्याच्या आधी आर सी बीने मॅच खेळली होती. आर सी मॅच सतरा मेला जेव्हा I P L परत सुरू झालं तेव्हा आर सी बीने के के आरची मॅच होती, पण ती पावसामुळे कॅन्सल झाली होती. त्याच्यामुळे आर सी बीला खेळून वीस दिवस झालेले. आर सी बीसाठी एक प्लस पॉईंट म्हणजे रजत पाटीदार हा पूर्णपणे फिट आहे आणि तो खेळेल, कारण जेव्हा I P L थांबलं होतं त्याच्या आधी रजत पाटीदार इंज्युअर्ड झाला होता, पण तो पूर्णपणे फिट आहे आणि तो आजची मॅच खेळू शकतो. फक्त हेझलवूड त्यांच्यासाठी अवेलेबल नाही. तो एक प्रॉब्लेम आहेच आर सी बीसाठी, कारण हेझलवूड हा विकेट टेकिंग बॉलर आहे. त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम तर आर सी बीसाठी असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आर सी बी जिंकेल की एस आर एच जिंकेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.